भाऊ नमस्कार. काल या ठिकाणी नेमकं काय घडलं?
नमस्कार साहेब.
कुठल्या बालकावर बिबट्याने हल्ला केला असता ते बालक वाचलं आणि कुत्र्याला बिबट्याने ठार केलं.
अं, साहेब हा खानेवाडी.
हा कुठला मळा आहे? खानेवाडी.
हा, काल साधारण अं, साडेसहा पावणे सातच्या दरम्यान.
काल किती वाजता आंध्र पडायला लागलो तेव्हा काय घडलं नेमकं?
हो हो. अं, काय आलं, मुलगा तिकडनं येत होता सायकलवर ह्या रोडनी.
अच्छा, त्या मुलाचं काय नाव?
अं, रुद्र कांबळे.
रुद्र कांबळे.
हा, बारीक सायकल होती, तो सायकलवर येत होता आणि अं, ह्या इथं बिबट्या बसला होता दबा धरून.
हा टेम्पो.
हा, तर आमची कुत्री साधारण ते तिथं होती, हे इथं.
बर,
तो मुलगा जसा आला ना तिकडं म्हणून त्याला बिचकली म्हणून कुत्री इकडं आली. तर इथं इथपर्यंत मुलगा आला आणि कुत्री आहे इथं, त्यांनी डायरेक्ट जे कुत्र्यावर घेतली. पोरा जसं बघितलं का पोरग जागेवर पडलं आणि ना लय घाबरत घाबरत त्या समोरच्या घरात गेलं, महेंद्र नेरकरच्या.
बाजूच्या बर.
पुढचं दार बंद होतं म्हणून ते मागून पळत गेलं आणि घरात घुसलं.
अरे बाप,
खूप बेदरलेलं होतं मुलगा. तो आल्यावर सांगनच तुम्हाला पूर्ण.
तर वन खात्याला कळवलं.
हो, आणि मागच्या एक आठ दिवसापूर्वी आमच्या चुलत बंधूंचं कुत्रं ते पण संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान पिंजऱ्यातून ओढून नेलं.
पिंजऱ्यातून?
हो.
मग आता पिंजरा लावलाय.
हो, पिंजरा लावलाय त्या साईडला.
रात्री वन खात्याचं कोण इथं आलं होतं?
अं, वन खात्याची माणसं आली होती.
रात्री?
अं, नाही, एक साधारण पाच दिवसा दिवसापूर्वी आली होती.
रात्री काय कोणी आलंच नव्हतं?
कोणीच नाही, कोणच नाही.
गस्तीवाला कोण आलं? सकाळी कोण आलं?
सकाळी ते ठोकळे साहेब म्हणून आले होते.
अच्छा, ठोकळ.
हा, पिंजरा वगैरे घेऊन आले होते ते.
ते काय म्हणाले?
अं, काय नाही, त्यांनी पिंजरा सेट केला.
पिंजऱ्यामध्ये काय ठेवलंय?
अं, अजून अजून तरी काहीच नाही ठेवलं.
ते काय म्हणाले? आम्ही ठेवतो म्हणले का तुम्हाला ठेवायला सांगितले?
तसं काहीच नाही बोलले ते. म्हणे सावजाची काही सोय. ते म्हणलं मग आपल्यालाच ठेवावं लागेल म्हणून त्यांना म्हणणं वाटलंच तर मी शेळी देतो.
पण त्यांनी ती व्यवस्था करायला पाहिजे ना.
नाही, ती आयडियाच नाही ना साहेब काय.
सावज त्यांनी ठेवलं पाहिजे. कसं आहे, आपण त्यांना मदत करू पण जोखीम त्यांची आहे, त्यांनी ठेवलं पाहिजे.
हा, हो.
पंधरा दिवसापूर्वी तर पिंजऱ्यातून कुत्री खाल्ली.
आणि आमच्या घरामाग कंटिन्यू दोन वेळा वाघ आला होता.
किती दिवसापूर्वी?
आठ एक दिवस झाले.
आठ दिवसापूर्वी
जवळ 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 थांब ना. तू जवळ ये इकडं. तू पण जवळ.
हो, आठ दिवसापूर्वी.
तिथे बिबट्याचा प्रादुर्भाव नेहमीच आहे.
हो, खूप आहे
मग याच्या अगोदर सांगितलं का नाही वन खात्याला पिंजरा लावा म्हणून?
साहेब. मी जवळजवळ बऱ्याच वेळा त्यांना कॉल केला होता.
कोणाला फोन केला?
त्यांचा नंबर नव्हता माझ्याकडे. प- पूर्वीचे जे खट्टे साहेब होते त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह होता.
अच्छा,
मग ते खट्टे साहेबांना फोन केल्यावर साहेबांनी मला नंबर दिले, ते गुंड साहेब म्हणून.
बर.
गुंड साहेबांना फोन केला, मग तिथून पुढे बाकीच्यांचे कॉन्टॅक्ट मिळत गेले.
मग आता तुम्हाला या कामी मदत कोणी केली?
अं, मदत खट्टे साहेब,
आणि आता पिंजरा लावायला काही घटना घडल्यावर कोणी?
अं, ठोकळे साहेबांनी. ठोकळे साहेब.
ठोकळे साहेबांनी.
हो.
त्यांना कसं कळलं?
अं, त्यांना गुंड साहेबांनी सांगितलं वाटतं.
तुम्ही गुंड साहेबांना सांगितलं.
हा, आणि अं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्यामुळं पाठपुरावा झाला पूर्ण.
अच्छा, माझ्यामुळं म्हणजे कसं?
अं, रात्री मला तुमचं पहिलं ध्यान झालं म्हणून मी तुम्हाला हा तुम्हाला कॉल केला.
अच्छा, माझा फोन आला पाहिजे. हा साहेब. हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा, मग तुम्ही वन खात्याला कळवलं, मग पुढे काय झालं?
मग अं, गुंड साहेबांचा रात्रीच मला कॉल आला. ते म्हणले सकाळी पिंजऱ्याची वगैरे व्यवस्था करतो आम्ही. मग त्याप्रमाणे त्यांनी दहा साडे दहाला पिंजरा आणला. काय रे?
ते बाळाच्या घरचे घाबरले नाही का? हं?
हं?
चौदा नंबरला येतो तो, नाही आलो इकडं.
तो तिकडे राहिलाय का तो?
ते पाठवलंच नाही त्याला इकडं. चौदा नंबरलाच जात त्याच्या पप्पांकडे.
कुणाकडं?
तर तिकडे इथं पाहुणा म्हणून यायचे.
हा हा
अच्छा, पाहुणा म्हणून आलता होय?
हो हो.
बाबा, आता तुमची काय मागणी म्हणजे?
साहेब, त्वरित या बिबट्यांचा बंदोबस्त करावा. कमीत कमी एक ते दोन बिबटे शंभर टक्के आहे तिथं.
नुकसान भरपाई.
बारोपाशी बिबटे दिसतात सारखे.
नुकसान कशाचे नुकसान भरपाई?
कुत्रे ते
अं, हा ना, जर्मन शेपर्ड गेलं.
पाळीव कुत्र्याचे प्रोव्हिजन नाही ना, ती तरतूद नाही भरपाईची.
हा हा.
कुत्र्यांचा पाळीव कुत्र्यांना पण नाही.
आमची एवढीच मागणी आहे, इथं लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. बारकी बारकी मुलं आहेत तिथं, एवढ्या एवढ्या बारक्या मुली आहे, यांना फिरायचं मुश्किल झालंय पूर्ण.
बाजूला ऊस आहे.
हो.
ती जबाबदारी वन विभागाची.
रात्री इकडे कोणी आलंच नव्हतं सांगायला, भेटायला?
नाही नाही, कोणीच नाही आलं.
पाहायला पण नाही आलं.
नाही.
काय म्हणले?
आमच्या घराला, घराच्या अं, दरवाजाला सुद्धा नाक्या वाढतात इथे.
बिबट्या कधी बिबट्या
हा, सकाळी आठ वाजल्या टायमाला.
यांचा शेळ्यांचा व्यापार.
अच्छा, तुमच्या शेळ्या
मा व्यापार आहे तर अं, घरापाशी वाट्यावर येऊन अं, नाक्या वाढतोय आठ वाजता.
म्हणजे तिथं
किती शेळ्या आहेत?
शेळ्या काय आपल्या येतात जातात, व्यापार आहे आपला.
चौदा नंबरला कुठं राहिलंय रे ते?
गारड्यांचा व्यापारी. काय वेळाला सहा, चार सहा असतात काय.
हा साहेब नमस्कार, मी स्पॉटवर आहे. आपल्या लोकांनी पिंजरा झाकलेला नाही, मागच्या बाजूने तसा उघडा आहे. तिथल्या स्थानिक लोकांना झाकायला सांगितलं होता आणि त्यांना सांगितलं तुम्ही भक्ष्य तुम्ही ठेवा, भक्ष्य आपण ठेवायचं असतं.
नाही नाही नाही, ऐक, हा ब- भक्ष्य आम्ही ठेवायचं असतं मान्य करतो, पण कसं झालं, तिथे जे गृहस्थ होते ना, त्यांची आमची लोक बोलली तर ते बोलले की आम्ही ठेवतो म्हणून शेळी, तर आमची लोक ठेवत होती.
हा साहेब साहेब साहेब
तर ऐकून घ्या, ऐकून घ्या वाणी साहेब, वाणी साहेब, ठीक आहे, जे झालं झालं ते ठीक आहे. आता मी अ, लगेच माझी माणसं पाठवतो, भक्ष्य पाठवतो आणि मी स्वतः व्हिजिट करतो, काही विषय नाही.
आणि सर दुसरी दुसरी विनंती, तो पिंजरा ठेवलाय ना, एका बाजूने ऊस आहे, एका बाजूने तो उघडाच आहे, तो असा दिसला पण नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
त्याच्या ऊसाचे तुकडे वगैरे किंवा काहीतरी ठेवलं पाहिजे ना. आपल्या लोकांनी फक्त पाठी टाकायचं काम केलं, पिंजरा लावला आणि गेले निघून.
ओके ओके, तुमचं म्हणणं झाकलं पाहिजे. बरं ठीक आहे, काय काळजी करू नका. अ, तुमचे हे जे काम आहे मी अ, करून टाकेल, काय विषय नाही, मी स्वतः जातो व्हिजिटला.
ठीक आहे, धन्यवाद सर, धन्यवाद, काळजी घ्या.
Okay okay, thank you.
okay, नमस्कार नमस्कार नमस्कार,
Okay okay, good day.
Good day.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
Madam ऐकलं ना तुम्ही? मॅडम म्हणजे यातलं काहीही खोटं नाही, मी स्पॉटवर आहे.
हो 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 सर, हो सर.
आता लोक ते झाकतायत, ही रियालिटी आहे. म्हणजे तुम्हाला माझा पण अनुभव, मी खोटं सांगायचं काही कारण नाही.
बरं बरं बरं, ठीक आहे. नाही नाही नाही, अजिबात नाही. म्हणून मी म्हणलं की मी आत्ताच बोलले.
एक धक्का लागले होते, दरवाजे बंद झाले, काय फायदा होणार?
नाही ते याला उठी टाकू ना, थांब ना.
थोडं
अरुण भाई, याला उठी, हा बस एवढं लागलं बस.
लादी टाका ना त्याच्या खाली, चाकाच्या खाली लादी टाका ना इथे.
ते वरचं पडन बरं का, वरचं पडन, दरवाजा पडन.
दरवाजा पडतोय तो.
हा हा, टाक आता.
खानेवाडी या ठिकाणी वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं भक्ष्य ठेवलेलं नव्हतं. त्याचबरोबर पिंजरा एका बाजूने झाकलेलाही नव्हता. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर त्या ठिकाणी वन विभागाची रेस्क्यू टीम आली. त्यांनी पिंजऱ्यामध्ये कोंबडी ठेवली, पिंजरा व्यवस्थित लावला. त्याचबरोबर पिंजऱ्याच्या दुसऱ्या बाजूने उसाचे वाढे लावून पिंजरा झाकून ठेवला. स्थानिक लोकांना मार्गदर्शनही केले. वन विभागाने अशा प्रकारे योग्य नियोजन केल्यावर स्थानिक शेतकरी आणि वन विभाग एकत्रपणे काम करून बिबट्याचा सामना योग्य प्रकारे करू शकतात. एवढंच नाही तर बिबट्याचा बंदोबस्त देखील करू शकतात. वन विभाग, स्थानिक शेतकरी यांनी यासाठी हातात हात घालून काम करणं गरजेचं आहे.
त्याचं काय सांगता येत नाही, बरोबर.
त्याची मादा जर असेल, ती मादा जर याच्यात अडकली तर त्याचे पिल्ले असू शकतात.
हा नरीन
आणि एक साईज जरी तुमच्या इथं एक ट्रॅप झाला,
यांना फोन करा, तुम्ही कोण इकडे येऊ नका ना.
बोल ना.
इथं जर एक ट्रॅप झाला ना, आपण त्याला नेलं तर इथले वस्तीवरच्यांना सगळ्यांना सांगा, जेणेकरून काम करताना काय होतं माहिती आहे का, एक गेल्याच्या नंतर त्यांची ती फॅमिली आहे तर
हॅलो, इकडे ते वाघाला पिंजरा लावायचं.
फॅमिली आहे, बरोबर.
त्याला शोध घेण्याचा प्रयत्न करते.
लाईट
मग एक सॉय झेड त्याचे मादा जर अडकली तर पिल्लं जर असतील तर त्यांना शिकारीचं ज्ञान नसतंय, जेणेकरून शेतात काम करतात जशी ती शिकार करते ना तसा प्रयोग करायला ती कोणावरती चाल करायला बघते.
हम्म हम्म.
जेणेकरून हा गेल्याच्या नंतर तुम्ही अधिक काळजी घ्या, जेणेकरून तुम्ही सेफ राहशाल. आणि काही वाटलं तर तुम्हाला नंबर दिला तर कधीही फोन करा, काय प्रॉब्लेम नाही.
शरद भाई, नंबर घेऊन ठेव यांचा.
आणि संध्याकाळी काय करा शक्यतो इकडे आता पिंजरा लावलाय ना,
आहे नंबर.
नाही, कोण नाही ना तिथं.
नाही नाही बॅटरी वगैरे मारूच नका.
नाही नाही.
आणि जरी ट्रॅप झाला तर कुणाला सांगू नका, एक फोन करा आपण त्याला काय असेल. जरी आम्ही आलो तर आम्ही काय डायरेक्टली बसणार नाही, कारण दोन्ही बाजूने ऊस आहे नाही का. काय होऊ शकतं, त्याला काढण्यासाठी आहे ना आजूबाजूचे प्रयत्न करतातच आहे.
हम्म.
जरी आपण मॉर्निंग येऊन जरी बघितलं ना, आजूबाजूने आहे ना त्यांनी उकारलेलं असते बऱ्याचपैकी. जे हा जेणेकरून आमचा एखादा दोन माणसं आले ना ते त्यांच्या प्रतिक्रियेने ते ते करून जातील काय काय.
वाघांनी बाकी हा.
बाळा एक काम करते, पट्टी परत उचल, लावून देऊ परत पिंजरा.
काढायला काढायचा का दगड तो?
घे, नाही थांबा करतो, घे खाली
काढ काढावं लागेल
घे खाली, खाली घ्या.
वड, हा खालीच आहे, घे घे अजून, घे अजून, अजून थोडी थोडीशी अजून, ओके बस. अं, आपण का ठेवले माहिती का एवढे बोटाचं अंतर, जेणेकरून हवा बिवा आली ना तर पडणार
हम्म
पडतो या
नाही.
हम्म बरोबर आहे.
आणि एक सोय झेड काय होतं, तिकडून जर कोंबडी ठेवली तर काय प्रॉब्लेम नाही, आता ते त्याच्या सेन्सवरती जाणारच आहे, ओरडली नाही ओरडली तरी. पण काय होतं, पिंजरा लावल्याच्या नंतर आहे ना त्याच्यात एक दोन दिवस आपण रेग्युलर भक्ष्य ठेवलं
इथून दिसती कोंबडी आपल्याला.
हम्म.
तर मग तो आज नाही आला तरी एक दोन दिवसात येईल. कारण काय होतं, एखादी वस्तू ठेवल्याच्या नंतर डायरेक्ट आप नाही नाही तसं नाही, त्याला भूक लागली होती येणारच आहे.
खरं बकरूच पाहिजे त्याला, बोंबारलं ना थोडं.
आणि असं नाही का तिकडे पिंजरा ठेवलं होतं तिकडे जाते, तुम्ही दोन तीन दिवस तिथे ठेवा, काय होईल
हम्म.
नाही, हे ठिकाण योग्य आहे.
एखादी नवी वस्तू जर ठेवली ना
हम्म.
कारण शेतकऱ्याचं म्हणणं पण आहे ना, वाट हीच आहे त्याची येण्या
अचानक आपण पण हात लावत नाही,
त्याची
हा हा.
जाण्याची.
वाटची
हा,
हा, तो जातो तो ट्रॅप होईल, पण तुम्हाला काय जाणून का इथून जातोय पण तो
वाट हा.
हा हा.
त्याच्यात गेलेला नाही, बरोबर.
बरं, वाड बिड धक्का लागेल.
एखादी नाही नाही एखादी वस्तू आपण ठेवलो, आपण पण अचानक तिला हात लावत नाही, तो ट्रॅप करतो थोडंसं, तिथला एरिया काय आहे काय, आता त्याला माहिती नवीन वस्तू जा
हा हा.
हम्म.
आलेली, तो एक दोन दिवस जर इथून गेला ना दोन तीन दिवसात तो ट्रॅप होईल.
पोरं
पोरं
बारकाली कोण
नको आणू बारकी
पोरांना
पोरं आणू नका.
इकडं.
तिकडे घेऊन जा बाबा.
तुझ्याकडे काढ
हा.
हा, गाडी घेऊन जा, गाडी घेऊन जा.
आता लावलेले आता काय टेन्शन नाही,
हा बरोबर ना.
दर बरं का, दर तो आतमध्ये गेलाय.
कधी वाटलंच तर माझं
हो, नाही नाही, धरलं ना.
झाले सेट, आता काय टेन्शन नाही.
सेटअप झालेला आहे. आवाज जरी आला तरी इकडे येऊ नका.
नाही नाही,
वनरक्षकांना फोन करा, तुमच्याकडे नंबर
हम्म.
ऑफिसचा पण नंबर देतो, सगळ्यांचे
आहे, ऑफिसचा पण नंबर द्या.
आहे आहे, माझ्याकडे नंबर आहे.
नंबर देतो.
तुम्ही या ना, आम्ही आमच्या पद्धतीने पाहू.
हा, चालेल.
म्हणजे नाही का नंबर घेऊन ठेव रे आपल्याला.
आणि पिंजरा लावलाय ना तरी शेतात काम करताना ना तुम्ही जर शेतात गेले आणि जर घास वगैरे कापतायत तर आपला तेलाचा डबा जो असतो ना तो थोडा वाजवा, जेणेकरून वास्तव्यात तो आजूबाजूला बसलेला असेल तर त्याला माहिती इथं कोणतरी आले तर वास्तव्य सोडून दुसरीकडे जाईल.
हम्म. हम्म. हा हा. बरोबर.
डायरेक्टली आपण शेतात गेलो आणि काम करायला बसलो ना आणि आपली हालचाल होती, हालचाल झाल्यामुळे त्याला माहिती इथं कोणच नाही, काहीतरी हलते, मग याच्यात प्रमाण जास्त असं जेणेकरून आपण थोडंसं हालचाल ठेवली ना, काहीतरी वाजवलं ना तर ते त्यांचं वास्तव्य सोडून बाहेर जातं.
हा हा. हम्म हम्म. हा हा.
इकडे नाही करत काही.
आणि तुम्ही बोलतायत ना का त्यांनी झेप वगैरे मारली तर प्लस त्याच्यासोबत पिल्ले असूही शकतात. कारण काय होतं, पिल्ले जर खेळत असतील आणि रोड क्रॉस करायला जर आपण येत असेल तर तो पिल्लांचा बचाव करण्यासाठी एक पिल्लू तिकडे एक पिल्लू इकडे असेल ना तर ते
हम्म.
हा, बोला ना.
अटॅक करायचा प्रयत्न करतं.
माझं साहेब दोन अडीच महिने झाले बरं का.
चारशे एक्केचाळीस ना?
तिथून दिवसा चार वाजता तो रेखा मागे पळत गेले काल. चार वाजता तिथून पळत गेले काल ती पार.
नाही, पळ- पळतात ते.
हा मग ते कसं आता आपण कसं अं, पहिलं त्यांची पिल्लं झाली तर ते वास्तव्य सोडून दुसरीकडे जायचे, पण आता ती सगळी फॅमिली सोबत राहते,
ठीक आहे ठीक आहे, चालेल. ऑनलाईन नाही आहे पण मी काढून घेतो.
हा हा
जेणेकरून काय झालं त्यांच्यातले एक गेल्याच्या नंतर बाकीचे शोध घेतात.
पिसळच येत नाही ना.
हा म्हणजे आपल्या घरातले एक माणूस हरवल्याच्या नंतर आपण आजूबाजूला
हम्म हम्म हम्म.
गवत होतो.
बरोबर.
चेक करतोच आहे. पण तसाच विषय झालेला आहे. पण तुम्हाला काही वाटलं कधीही फोन करा, चोवीस तास पार कधीही, पण काही शंका असेल तर कधीही फोन करा.
हम्म हम्म. चालेल.
आणि वाटलंच तर आज आपण हे टाकली, कोंबडी टाकली तर उद्या इथं आजूबाजूला वाडा असेल तर आपण त्याच्यात शेळीचं बघतो टाकू त्याच्यात.
हा इथंच आहे वाडा. हम्म. चावी तुमच्याकडे ठेवली आहे ना मी?
चावी दादांकडे गेली तर त्यांच्याकडे हो, आहे आहे चावी.
हा, कुणाकडे आहे ना? राहू दे तुमच्याकडे.
ही चावी राहू दे त्यांची. नाही राहू दे ना, येईल मी सकाळी येईल परत.
हा.
तिला धान्य वगैरे टाकायला येऊ. धान्य वगैरे टाकायला येऊ नका आम्ही पण सकाळी.
नाही, इकडे तुम्ही कुठे फिरकू नका पण.
नाही नाही, इकडं
नाही नाही,
नाही, इकडे कोणी येत नाही,
कोणी संध्याकाळी येऊ या वाघामुळे आहे ना, सात वाजले का घराच्या बाहेर
बोला ना.
इकडे कोणी येणारच नाही.
निघत नाही कुणी.
हॅलो, हा बोला ना.
बळ नाही येणार इकडं.
या साईडला कोणी येणारच नाही, ब्या वाढतंय.
इकडे येण्यापेक्षा घराच्या बाहेरच कोणी निघत नाही, सात वाजले का पार बंद.
कोंबडी ठेवली का?
हा चालतं.
हो, ठेवलं.
हा ठेवली नाही एक.
तिथून पुढे टायमिंगच काय आता सगळे पळत.
सोन्या एकच आहे.
भाऊ चल.
तिकडे नका जाऊ आता.
बाळा नको बाबा, रिस्क नको घेऊ.
बस राहू दे, राहू दे, राहू दे.
किती वाजता किती वाजता होते?
अहो सव्वा सात वाजता
या टायमाला साधारण अर्धा पाऊण तासाच्या मागं पुढं.
अच्छा अच्छा.
इथं लहान लहान मुलं आहे ना,
ठीक आहे, माझी गाडी लावली तिथंच. त्याच स्पॉटला झालं.
त्या काय त्यांनी बघितलेला
हा, ते पाहिलं ना मी ते.
आपल्या घरापाशी, पण ते पाहुणे आलात ना, त्यांची मुलं आहे लहान लहान,
हा त्याला बोलू.
ऋषिकेश इकडे ना.
बे वाटते.
त्यांनी पाहिलं का?
हा, त्यांच्याच घरात गेला होता तो.
याच्याही पाहिलं आणि त्यांनी पाहिलं.
वाघ ना
हा,
बिबटे कुत्र्याला घेऊन कुठं पळाले? उसात?
त्यांच्याच घरात घुसला ना तो मुलगा.
या बाजूला आला.
अच्छा अच्छा.
साहेब, तो मुलगा येतोय त्यांच्याच घरात घुसला तो मुलगा.
हा.
पाहिलं ना.
भाऊ, रात्री बिबट्याने कुठल्या मुलावर हल्ला केला होता?
ते कांबळे म्हणून एक मुलगा इथं, तो रस्त्याने चालला होता आणि त्याला इथं वाघ दिसला.
बरं.
त्याने सायकल सोडून घरात पळत आला आणि त्याला बोलता नव्हतं येत म्हणून आम्ही बाहेर आलो बघायला परत. तो काय म्हणतोय असं, तर हम्म तर बाहेर आलो बघितलं तर इथून अं, वाघ आम्हाला परत दिसला.
अच्छा, तुमच्या घरामध्ये आलता?
वाघ परत दिसल्यावर आम्ही हा कुत्री त्याच्या आधी नेलेली.
शरद नेहरकरांच्या कुत्रीवर झडप मारली ना?
आम्ही परत बाहेर आलो तेव्हा बघितलं तर पू- संपूर्ण
परत बाहेर आला होता दहा मिनिटांनी.
अच्छा, म्हणजे परत आलता?
दहा मिनिटं नाही, दोनच मिनिटाच्या अंतरावर लगेच बाहेर आला.
आलता दहा मिनिटांनी आलता. नाही नाही, परत दहा मिनिटांनी आता काढून पळत गेला घरी, इथं पाणी भरीत होता.
हा, मग दोन मिनिट आम्ही आलो, दोन मिनिटाच्या अंतरात बघितला, पूर्ण वाघ दिसला, रस्त्यावर आला,
म्हणजे कुत्रे नसते तर कदाचित ते बाळावर पण.
बाळावर पण हल्ला केला असता.
बाळा बाळा झाला.